Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. तर मग आज म्हणलं सकाळी सकाळीच आज 8 वाजत आलेले आहेत. तर सकाळी सकाळीच आज व्लॉगला सुरुवात केली आहे. आत्ताच ब्रश ब्रश केला मित्रांनो. ब्रश करून आत्ताच आंघोळ केली. आता म्हणलं थोडंसं केस बीस व्यवस्थित लावा आणि त्याच्या आधी म्हणलं एक क्लिप शूट करावं. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, खूपच मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कालचा व्हिडिओ खरं खरं सांग कसा वाटला? जर ज्याने कोणी बघितला नसेल कालचा व्हिडिओ तर त्यांनी नक्की जाऊन बघा, खूपच मजेदार व्हिडिओ. फक्त 5 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, पण खूपच मजा आलेली मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. कारण की त्या व्हिडिओचा शेवटला बघा काय खूपच मजा आलेली. <laughs> तर आज बी आपण तेच करणार आता रेग्युलरच्या प्रमाणे. आता आता काय करणार माहिती आहे मित्रांनो, आता केस बीस व्यवस्थित लावणार आहे, जेवण करणार आहे. जेवण केल्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर डब्बा बिब्बा टिफिन विफिन भरून ना कामावर जाणार आहे. डायरेक्ट कामावर दाखवतो आजचं काय काम आहे. आज मित्रांनो गजं बिजं बांधायचे व्यवस्थित सगळे पत्रा बित्रा फिट करायचा आहे. तर सर्व काय तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी कामावर गेल्यावरच डायरेक्ट. तर बघत राहा शेवटपर्यंत. चला आता भेटूया डायरेक्ट कामावर गेल्यावरच. फायनली मित्रांनो कामावर आलेलो आहे. हे पहा काम. हुक सापडले का? काल तिकडे ठेवले होते का तिकडं आतमध्ये? तर फायनली मित्रांनो 4 वाजून गेलेले तर, सॉरी 3 वाजून गेलेले तर आता सर्व काम व्यवस्थित आटपलेलं आहे. आता घरी जायची वेळ झाली आहे. ते एक लेबर माझ्या संग असते <laughs> आणि सुट्टी बिट्टी झाली. आता हात पाय धुवायचेत मित्रांनो, आणखीन हात धुतलेत, पाय धुवायचे राहिलेत आणि हात पाय धुवून आता डायरेक्ट घरी जायचे. सर्व काम आटपलेलं आहे. दुपारच्या व्हिडिओमध्ये दाखवणार होतो तुम्हाला हे गजं बिजं कसे कॉलम बिलम फिट करायचे, पण कसं आहे मित्रांनो इथं खूपच माणसं होते, त्यामुळे व्हिडिओ शूट करता आला नाही. आजचा व्हिडिओ खूपच छोटा होणार आहे, 2-2.5 मिनिटाचाच होणार आहे, जरी ॲडजस्ट करून घ्या. तर मला वाटतं इथंच व्हिडिओचा एंड करावं, घरी गेल्यावर काय व्हिडिओ शूट करण्याचा टाईम नाही भेटणार. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि एक शेअर आपल्या मित्राला नक्की करा की पहा बाबा 2025ची नवीन सुरुवात कशी केली, ही अशी सुरुवात तू सुद्धा कर. चला आता भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.